श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग 78वा, अष्टवक्राची कथा. सौतींने गोष्ट सांगण्यास प्रारंभ केला. उद्दालक ऋषी त्यांच्या शिष्यांवर फार प्रेम करत होते. त्यांचा एक उत्तम शिष्य होता, कहोड हे त्याचे नाव. सुजाता ही आपली कन्या त्यांनी त्याला दिली. श्वेतकेतू हा तिचा भाऊ. कहोड नेहमी अध्ययन करत असे. सुजाता गर्भवती होती. कहोडाचे मोठमोठ्याने वेदपठन चाले. एकदा काय झाले, सुजाताच्या गर्भातून ध्वनी आला, तात, तुमचे वेदपठन चुकत आहे. किती वर्ष शिकत आहात? कहोड संतापला. गर्भातल्या आपल्या पुत्राच्या उद्धटपणामुळे त्याने संतप्त होऊन शाप दिला, अरे उद्धटा, तू वक्रोक्ती करतोस. तू जन्मताच 8 ठिकाणी वाकडा होशील. सुजाता प्रसूत होण्याचा समय आला, पण कहोडाजवळ पुरेसे द्रव्य नव्हते. ती नवऱ्याला म्हणाली, अहो ऐकले का, मूल झाले तर संगोपन करायला द्रव्य लागेल. तुम्ही काय व्यवस्था केली आहे? कहोड म्हणाला, पाहतो राजाकडे जाऊन दक्षिणा मिळाली तर. राजाकडे कहोड गेला. बंदी नावाचा वेदवत्ता वरुण पुत्र तिथे होता. राजाकडे कहोड गेला दक्षिणा मागायला, पण बंदीने त्याच्याजवळ वाद केला. वादात कहोड पराभूत झाला. बंदीने त्याला पाण्यात बुडवले. तो बंदी असेच करी. कित्येक विद्वानांना त्याने असे बुडवले होते. इकडे सुजाता प्रसूत झाली. मुलगा 8 ठिकाणी वाकडा होता. पाय वाकडे, मांड्या वाकड्या, हात वाकडे, पाठीचा कणा वाकडा, मान वाकडी. तो मोठा होऊ लागला. कहोडची त्याला माहितीच नव्हती. श्वेतकेतू व उद्दालक यांचाच त्याला लळा लागला. तो 10 वर्षांचा झाला तेव्हा त्याला मातेकडून कळले की आपला पिता कहोड हा आहे. तो जनकाकडे गेला, परत आलाच नाही. मामा, चल आपण जनकाचा यज्ञ पाहायला जाऊ. कशाला बाबा, तिथे लोक तुला हसतील, मला वाईट वाटेल. तू रागाने कुणाला शाप दिलास तर नसते कर्म. मामा युक्तीने म्हणाला, मी रागावणार नाही, पण पंडितांचा वाद ऐकूया, उत्कृष्ट गोष्टी तिथे पाहूया, वैभव पाहूया, वेद ऐकूया. इथे राहून काय आहे? कुणी हसला तरी मी निरुत्तर करीन त्याला. चला तर मग. सुजाता व उद्दालक यांची अनुज्ञा घेऊन मामे भाचे राजाकडे निघाले. वाटेत मोठी गंमत झाली. श्वेतकेतू हळूहळू चालत होता. अष्टवक्र मार्गांवर दोन्ही हात टेकून पाय पुढे सरकवत हेलकावे खात फरफटत चालला होता. पण त्याची मुद्रा म्हणजे तेजाची शलाका होती. डोळे सरकावीत हेलकावे खात फरफटत तो चालला होता. डोळे विलक्षण होते त्याचे, बोलके होते. भेदक कारुण्य व विद्वता, विनोद व विषण्णता यांचे भाष एकाच वेळी त्यात दिसत होते. सर्व लोक त्याच्याकडे पाहून हसू दावीत. त्याच्या डोळ्यांपुढे पाहून मनात दचकत व नमस्कार करून पुढे जात. द्वारापर्यंत तो पोहोचला. तो जनक राजाही सभेत चालला होता. राजसेवक अष्टवक्राला मार्गावरून बाजूला करू लागले. अष्टवक्राने पाहिले. राजा, वाह, बरे झाले इथेच भेटला, असे म्हणून तो राजाला म्हणाला, अरे राजा, तुला काहीच कळत नाही, तू आंधळाही आहेस. सेवक पटकन त्याच्या अंगावर धावले. हा हा, थांबा थांबा. त्याच्याकडे रोखून पाहत तो बोलला. त्या दृष्टीत अशी जरब होती. अरे अंध बधीर स्त्रिया व मस्तकावर भार असलेल्या माणसांना इतरांनी मार्ग दिला पाहिजे. ब्राह्मणाला तर राजानेही आधी जाऊ द्यावे. मला तू बाजूला होण्यास सांगतोस? पंगू आहे, तुला दिसत नाही? जनक म्हणाला, आपणच आधी जावे. अग्नी शूद्र नसतो, ब्राह्मणही शूद्र नसतो, इंद्रही त्याच्या पुढे नम्र व्हावा. मग माझी काय कथा? आम्ही यज्ञ पाहायला आलो आहोत, हा द्वारपाल आम्हाला प्रतिबंध करणार? अष्टावक्र म्हणाला. राजा तेथेच उभा राहिला आणि द्वारपालाने मुलाला अडवले. श्वेतकेतूला तो म्हणाला, आपण आत जावे. श्वेतकेतू थांबून राहिला, वाद ऐकत राहिला. द्वारपाल म्हणाला, विद्वान वृद्ध ब्राह्मणांना आत सोडायचे अशी राजाची आज्ञा आहे. वृद्ध कोण? मुलाने विचारले. तुम्ही बालवयाचे आहात, पण ज्ञानानेच वृद्धत्व येते. वयाने मोठे पाहिजेत. केस पिकले, वय वाढले तरी माणसे मूर्ख असतात. तुम्हाला वेदपठण येते का? अरे ज्ञानाला वयाचे काय? तू मला आत सोड. मी शरीराने एवढाच असलो तरी ज्ञानाने मोठा आहे. रीत अशी आहे की बालक हे वृद्धांकडून ज्ञान मिळवतात. द्वारपाल म्हणाला, मोठेपणा हा वयावर, द्रव्यावर, केस पिकण्यावर किंवा वंधुवर्गावर ठरवणे चुकीचे आहे. मी आत गेलो नि त्या बंदीची वादविवादात घाबरगुंडी उडवली की मग कळेल तुझ्याजवळ काय भांडू. राजाकडे वळून मुलगा म्हणाला, राजा, तू मोठा यज्ञ करीत आहेस. तो बंदी तुझ्या सभेत म्हणे विद्वानांचा पराभव करतो व त्यांना बुडवतो. मी अद्वैत ब्रह्माचे प्रतिपादन करण्यासाठी आलो आहे. कुठे आहे तो बंदी? मी त्याचा नाश करतो. राजा म्हणाला, तू बालबुद्धीने दुसऱ्याला कमी लेखू नको. इतके विद्वान हरले तिथे तुझा काय पाड लागणार? अष्टावक्र म्हणाला, त्याची अजून माझ्याशी गाठ पडली नाही म्हणून तो गर्व करतोय, पण मी त्याचा कणाच मोडून टाकील वादामध्ये. राजा म्हणाला, विप्र बालक, तू ज्ञानी आहेस तर आधी माझ्या कोड्यांची उत्तरे दे. विचार 12 अंश 30 30 भाग 360. अरे त्याचे नाव तरी सांग. राजा म्हणाला, अरे हे तर सोपे आहे. ऋतुरूपी 6 नाभी पर्वे 24 पक्ष ते, संवत्सरात ते आरे दिनमास धावते. अरे वा, वर्षे हे उत्तर सांगितलेस. बरे आता सांग. राजा म्हणाला, एक देवता धारण करते तीव्रगतीच्या कन्यांसी, 2 अश्विनी जणू जोडिल्या कृष्णवर्त रथरूपासी. राजा, तुझ्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर ऐक. मेघरथाला 2 जोडिल्या विद्युत अश्नी वेगवती, कृष्णवर्ण तो धारण करतो देवतास त्या अशी गती. राजाने विचारले, निद्रित असून उघडे डोळे. अष्टावक्र म्हणाला, जळात मासा संतत खेळे. राजाने विचारले, जन्म पावले तरी अचेतन. अष्टावक्र म्हणाला, अंड्यामधले तसेच जीवन. राजाने विचारले, असो कोण जो हृदयच नाही? तो म्हणाला, पाषाणाची स्थिती सदाही. राजाने विचारले पुढे, गतीने वाढे गती कोणाची? अष्टावक्र म्हणाला, अधो धावत्या त्या सरितेची. राजा म्हणाला, नव्हेस बालक वृद्ध महात्मा, देवांपेक्षा मोठा महिमा. अष्टावक्र म्हणाला, स्वल्पाकृती तेज विलक्षण, झाले जरी का तुझला दर्शन. द्वार उघडून आत येऊ दे, बंदीशी मज वाद घालू दे. काय आश्चर्य आहे. राजा म्हणाला. द्वारपाल तर चकितच होता. सभेत अष्टवक्र शिरला. सर्व लोक त्याच्याकडे पाहून हसू लागले.
राजा एव्हाना सिंहासनापर्यंत जाऊन सिंहासनावर बसला होता. सर्व हसले. मग जरा वेळाने अष्टावक्र मोठमोठ्याने हसू लागला. सभा गप्प झाली. श्वेतकेतू म्हणाला की काय रे, काय बेत आहे? अष्टावक्र म्हणाला, मामा जरा गंमत तर बघ. राजाने विचारले, बालब्रह्मा, सभाजन हसले ते मी समजू शकतो, पण आपण का हसलात? अरे राजा, बाह्य आकृती, देह, यष्टी ह्या गोष्टी एका गोष्टीला महत्त्व देणारे लोक मूर्ख असतात. ते हसले, पण त्यांना तू दटावले नाहीस म्हणजे तू काही मोठा विचारी आहेस असे नाही. असे हा मूर्खांचा मेळावा पाहून मी हसलो. राजाने आता मात्र उठून स्वतः अष्टावक्र व श्वेतकेतू यांचे स्वागत केले. त्यांना मानाचे स्थान दिले. राजा, त्या बंदीला मी आव्हान देत आहे, त्याने वाद करावा. बंदी मोठ्या डौलाने सभेत आला. अष्टावक्राच्या विरुद्ध बाजूस बसला. अष्टावक्र म्हणाला, कित्येक ब्राह्मणांना ज्याने पाण्यात बुडवले त्या बंदीला मी वादासाठी आव्हान करतो. त्याने एक एक विधान करावे, त्याच्या पुढचे विधान मी करील, मग त्या पुढचे विधान त्याने करावे. ज्याला आठवत नाहीसे होईल त्याचा पराभव आहे. मान्य? बंदीने गर्वाने म्हटले, आहे मान्य, मी पहिले विधान करतो. सभा तटस्थ होती. श्वेतकेतू कौतुकाने भाच्याकडे पाहत होता. जनक त्याच्याकडेच पाहत होता. मुला, अग्नी एकच आहे, अनेक रूपांनी प्रज्वलित होतो. सूर्य एकच आहे, सूर्य जगाला प्रकाश देतो. इंद्र एकच आहे, अनेक शत्रूंना ठार करतो. यम एकच आहे, अनेक पितरांना शास्ता आहे. अष्टावक्र म्हणाला, इंद्र व अग्नी हे दोघे आहेत, नारद व पर्वत हे दोघे आहेत, अश्विनी कुमार दोन आहेत, रथचक्र दोन आहेत, पती पत्नी ही जोडी आहे. बंदी म्हणाला, कर्म तीन, वाजपेय यज्ञाचे वेद तीन, अर्ध्वयू तीन वेळा स्नान करतात, लोक तीन व तेज ही त्रिविध असते. त्या दोघांनी पुढे 4, 5, 6, 7, 8 इत्यादी संख्येची महती सांगितली. एक बोलून थांबला की दुसरा बोले. 13 या आकड्याशी मात्र बंदी अडला. त्रयोदशी तिथी व पृथ्वीचा 13 द्वीपे असे बोलला, पण पुढे सुचेना. लगेच अष्टावक्र म्हणला, अडलास, पण ऐक. कैशी दैत्याने 13 दिवस युद्ध केले. अतिजगती छंदाची अक्षरे 13. आता 14 या संस्थेचे महत्त्व ऐक. चतुर्दश रत्ने, चतुर्दश मनु, चतुर्दश कल्प आहेत, चतुर्दश दाने, चतुर्दश ब्रह्मे आहेत, चतुर्दश राजदोष आहेत. सांगू का त्यांची नावे? ऐक जनका. मूर्खांशी मैत्री, कार्याचा आरंभ न करणे, अनृत, नास्तिक्य, क्रोध, प्रमाद, दीर्घभेट नसणे किंवा त्यांची अवहेलना करणे. सांगू का सगळे दोष? आता ताईपणा, एकट्यानेच निर्णय घेणे जनकाला राहावेना. बंदी मान खाली घालून उभा होता. तर श्रोते, आता पुढे काय होणार आहे याविषयीची कथा आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग 79मध्ये. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.